मुलांनो, आज आपण प्रश्नमंजुषा स्पर्धा क्रमांक एक आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेली आहे आणि ही पहिली स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व स्पर्धकांना एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊयात. हा पहिला गट आहे. या गटाचं नाव आहे, उठून उभं राहा तुम्ही, यांचं नाव आहे कर्नाटक गट. पहिला गट आहे. नमस्कार करा सगळ्यांना.
नमस्कार.
बसा खाली. दुसरा गट आहे महाराष्ट्र गट. दुसऱ्या गटाचं नाव, नमस्कार करा, दुसऱ्या गटाचं नाव आहे महाराष्ट्र गट.
नमस्कार.
बसा खाली. तिसरा गट आहे बिहार गट
नमस्कार.
आणि चौथा गट आहे गुजरात गट
नमस्कार.
आणि शेवटचा चौथा गटाचं नाव आहे पंजाब गट.
नमस्कार.
मी पहिला प्रश्न पहिल्या गटाला म्हणजे कर्नाटक गटाला विचारणार. त्यांनी या तिघांनी मिळून उत्तर द्यायचंय. त्यांनी जर उत्तर दिलं तर त्यांना दहा गुण मिळतील आणि ती इथं लिहिले जातील. जर हाच प्रश्न यांना नाही आला तर तुम्ही सांगायचा, तुम्हाला त्याचे बोनस पाच मिळतील आणि पुढचा रेग्युलर प्रश्नाचे दहा मिळतील. अशा पद्धतीने एका फेरीला कमीत कमी दहा गुण मिळवायची आणि जास्तीत जास्त पंधरा गुण मिळवायची आपल्याला संधी आहे. ठीक आहे, रेडी का? हो. थांबा, मी प्रश्न विचारल्यावर तुम्ही तिघांनी आपला एकमेकांना बोलायचंय, हेच उत्तर आहे का म्हणून कन्फर्म करायचंय आणि मग उत्तर सांगायचं, नाही तर चुकीचं होऊ शकतंय. ठीक आहे, सांगा. एक जण उठून सांगायचं.
भारत.
आपण आपण
भारत. कोणत्या देशात राहतो? भारत.
आपण भारत देशात राहतो. छान, यांना दहा गुण मिळालेले आहेत. यांनी खातं खोललेलं आहे. आता दुसऱ्या महाराष्ट्र गटाला प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय प्राणी सांगा.
वाघ.
वाघ. भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे. छान, तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत. अभिनंदन. तिसऱ्या गटासाठी, बिहार गटासाठी प्रश्न आहे, ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला काय म्हणतात? उठून सांगा.
सरपंच.
सरपंच म्हणतात. बरोबर, तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत.
सगळ्याला.
पुढच्या गटासाठी प्रश्न आहे, राष्ट्रपिता म्हणून कोणत्या नेत्याला ओळखले जाते? राष्ट्रपिता म्हणून कोणत्या नेत्याला ओळखले जाते? उठून सांगा.
महात्मा गांधी.
बरोबर, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना ओळखले जाते. तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत. शेवटचा गट पंजाब गटाला प्रश्न आहे, लाल किल्ला कोठे आहे? उठून सांगा.
दिल्ली.
दिल्ली. बरोबर, दहा गुण तुम्हाला सुद्धा सुरू होते. शेवटच्या गटाकडून घेऊया आपण, पंजाब गटाकडून घेऊया, चौथ्या गटाकडून घेऊया. तुमच्यासाठी प्रश्न आहे, मानवाला किती ज्ञानेंद्रिये आहेत?
पाच.
पूर्ण वाक्यात सांगा.
मानवाला पाच ज्ञानेंद्रिय आहेत.
बरोबर, तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. अभिनंदन तुमचं. गुजरात गटाला प्रश्न आहे, श्रीकृष्णाच्या बालमित्राचे नाव काय? श्रीकृष्णाच्या बालमित्राचे नाव काय?
श्रीकृष्णाच्या बालमित्राचे नाव सुदामा आहे.
खूप छान, तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत. तुमचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्र बिहार गटाला, माऊली असे कोणत्या संताला म्हणतात? माऊली असे कोणत्या संताला म्हणतात? तीस सेकंदामध्ये उत्तर द्यायचे आपल्याला.
माऊली असं संत ज्ञानेश्वर माऊलींना म्हणतात.
बरोबर, संत ज्ञानेश्वर यांना माऊली म्हणतात. तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. अभिनंदन तुमचा. पुढच्या गटासाठी, महाराष्ट्र गटासाठी प्रश्न आहे, एका वर्षात किती महिने असतात?
बारा.
पूर्ण वाक्यात सांगा.
एका वर्षात बारा महिने असतात.
बरोबर, तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत. पहिल्या गटासाठी प्रश्न आहे, भारत देशातील लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता?
भारत
मोठ्यानं. भारत देशातील लोकांचा मुख्य व्यवसाय.
भारत देशातील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती आहे.
बरोबर, तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. सर्वांचं अभिनंदन. दोन्ही फेरीमध्ये सर्वच गटांना पैकीच्या पैकी गुण मिळालेले आहेत आणि प्रत्येक गटाला वीस वीस गुणांची बेरीज आता झालेली आहे. पुढच्या फेरीसाठी तुम्हाला शुभेच्छा. पहिल्या गटासाठी सचिन तेंडुलकर कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे?
सचिन तेंडुलकर क्रिकेट ह्या खेळासाठी प्रसिद्ध आहे.
बरोबर, तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. पुढच्या गटासाठी, महाराष्ट्र गटासाठी प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण? भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान.
भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी.
बरोबर, दहा गुण आपल्याला मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न बिहार गटाला आहे, शरीराच्या कार्याचे नियंत्रण कोणता अवयव करतो? शरीराच्या कार्याचे नियंत्रण कोणता अवयव करतो? हम्म
शरीराच्या कार्याचे नियंत्रण मेंदू अवयव करतो.
बरोबर, तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. पुढच्या गटासाठी, गुजरात गटासाठी प्रश्न आहे, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो?
दुसऱ्याने उत्तर द्या. मगाचं
सूर्य पूर्व दिशेला उगवतो.
बरोबर, सूर्य पूर्व दिशेला उगवतो. बरोबर, दहा गुण मिळालेले आहेत. आणि शेवटच्या चौथ्या गटाला, पंजाब गटाला प्रश्न आहे, सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता?
दुसऱ्याने उत्तर द्या. मगाशी दिले त्याने देऊ नका. हां,
माणूस.
पूर्ण वाक्यात.
पूर्ण वाक्यात द्या.
इकडं बघ,
सर्वात
सर्वात बुद्धिमान प्राणी माणूस.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं इकडं पहा.
इकडे बघून द्या.
सर्वात बुद्धिमान प्राणी माणूस.
बरोबर आहे, तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत. बघा, फेऱ्या तीन झाल्या. तुम्ही सगळेजण हुशार आहात म्हणून पैकीच्या पैकी गुण आतापर्यंत सगळ्यांनी नोंदवलेले आहेत. पुढच्या चौथ्या फेरीला आपण सुरुवात करतोय. गट क्रमांक चार, पंजाब. स्वातंत्र्य दिन कोणत्या तारखेस असतो? भारताचा स्वातंत्र्य दिन कोणत्या तारखेस असतो?
दहा सेकंद झाले. एक जण उभं राहा. चल, हां.
एक मे. ए पण
एक एक मे उत्तर चुकलेलं आहे.
चुकलं.
आता बाकीच्या कुणी सांगायचं नाही, ह्या गटानं त्या गटानं नाही. आता संधी आहे बिहार गटाला. तुम्ही जर उत्तर बरोबर सांगितलं तर तुम्हाला बोनस पाच, अधिकचे पाच गुण मिळणार आहेत. तुम्ही उत्तर सांगू शकतात. भारताचा स्वातंत्र्य दिन कोणता आहे?
हम्म.
भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट आहे.
पंधरा ऑगस्ट हे उत्तर बरोबर आहे.
इकडे इकडे बघ, इकडे बघून सांग. हम्म.
आणि ह्या गटाला बोनस पाच गुण मिळालेले आहेत. पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. बरोबर. आता बिहार गटासाठी नियमित प्रश्न आहे. बिहार गटासाठी नियमित प्रश्न, जय जय रघुवीर समर्थ ही गर्जना कोणत्या संताची आहे?
हम्म. इकडं
जय जय रघुवीर समर्थ ही रामदास स्वामींची ह्या संताची गर्जना आहे.
बरोबर, तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. या फेरीमध्ये तुम्हाला अधिकचे पाच गुण मिळवण्याची संधी मिळालेली आहे. खूप खूप अभिनंदन. पुढच्या गटासाठी प्रश्न, महाराष्ट्र गटासाठी, इंद्रधनुष्यात किती रंग असतात?
इकडं बघ.
इंद्रधनु इंद्रधनुष्यात सात रंग.
तिकडे बघून सांगा. बरोबर, इंद्रधनुष्यात सात रंग. दहा पैकी दहा गुण तुम्हाला मिळालेले आहेत. पहिल्या गटाला, कर्नाटक गटाला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महा महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला.
शिवाजी. बरोबर, तुम्हाला सुद्धा दहा पैकी दहा गुण मिळालेले आहेत. आणि पंजाब गटासाठी प्रश्न आहे, खेड्यातील स्थानिक कारभार पाहणारी संस्था कोणती? खेड्यातील स्थानिक कारभार पाहणारी संस्था कोणती?
खेड्यातील स्थानिक संस्था पाहणारी ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत. उत्तर बरोबर आहे. तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. अभिनंदन. बघा, या फेरीमध्ये गुजरात गटानं उत्तर चुकीचं सांगितल्यामुळे त्यांना शून्य गुण मिळालेत आणि बिहार गटानं त्या प्रश्नाचं उत्तर दिल्यामुळे त्यांना बोनस पाच गुण मिळालेत. म्हणजेच चार फेऱ्याच्या अखेर बिहार गट सर्वात पुढं आहे आणि गुजरात गट सर्वात मागं आहे. परंतु आताच हार पराभव नसतो, तर आपल्याला दहा फेऱ्या पूर्ण करायच्या, त्याच्यामध्ये हे मागं पुढं होऊ शकतं. शेवटपर्यंत तुम्ही लढा. चला, फेरी क्रमांक पाच. आपण गट क्रमांक तीन बिहार पासून सुरू करतोय. तुमच्यासाठी प्रश्न आहे, भारताची राजधानी कोणती? भारताची राजधानी. हा, मोठ्यानं
दिल्ली.
पूर्ण पूर्ण वाक्यात.
सांगा.
दिल्ली.
पूर्ण वाक्यात.
बरोबर, पूर्ण वाक्यात सांगा.
भारताची राजधानी आहे दिल्ली.
बरोबर, तुम्हाला दहा गुण आणखी मिळालेले आहेत. चला, महाराष्ट्र गटासाठी प्रश्न आहे, कवटीमुळे कशाचे संरक्षण होते? कवटीमुळे कशाचे संरक्षण होते?
कवटीमुळे मेंदू या अवयवाचे संरक्षण होते.
संरक्षण. बरोबर, दहा गुण तुम्हाला मिळालेले आहेत. कर्नाटक गटासाठी प्रश्न आहे, महाराष्ट्रातील चादरीसाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता?
महाराष्ट्रातील चादरीसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा सोलापूर.
बरोबर, तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. पंजाब गटासाठी प्रश्न आहे, चाचा या टोपण नावाने कोणते नेते ओळखले जातात? चाचा या टोपण नावाने कोणते नेते ओळखले जातात?
चाचा या नावाने पंडित नेहरू ओळखले जाते.
बरोबर, तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, मानवाने वापरलेला पहिला धातू कोणता?
श्रीपद. हं.
मानवाने वापरलेला पहिला धातू तांब्या.
बरोबर, तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत.
तांबे बाळा, तांबे.
तांबे.
हं.
तांबे, बरोबर. आता फेरी क्रमांक पाच अखेर सुद्धा बिहार गटच सर्वात पुढं आणि गुजरात गट सर्वात मागं आहे. बघूया पुढं काय होतंय. फेरी क्रमांक सहा सुरू होते महाराष्ट्र गटापासून. तुमच्यासाठी प्रश्न आहे, ऊर्जेचा न संपणारा स्रोत कोणता? ऊर्जेचा न संपणारा स्रोत कोणता?
ऊर्जेचा ऊर्जेचा संपणारा न संपणारा सूर्य.
तिकडे बघून सांगा. न संपणारा सूर्य आहे. बरोबर, तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत.
पहिल्या गटासाठी, कर्नाटक गटासाठी प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू.
बरोबर, तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत. आता पंजाब गटासाठी प्रश्न आहे, बलसागर भारत हो हे गीत कोणी लिहिले? बलसागर भारत हो हे गीत कोणी लिहिले?
साने गुरुजी.
पूर्ण वाक्यात सांगा.
बलसागर भारत हे गीत साने गुरुजी
भारत. बरोबर, तुम्हाला सुद्धा
यांनी लिहिले.
यांनी लिहिले.
दहा पैकी दहा गुण मिळालेले आहेत. गुजरात गटासाठी प्रश्न आहे, बालकवींचे पूर्ण नाव काय? बालकवींचे पूर्ण नाव काय?
बालकवी यांचे पूर्ण नाव त्र्यंबक बापूजी ठोंबरे आहे.
बरोबर, तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत. पुढच्या गटासाठी, बिहार गटासाठी प्रश्न आहे, आपल्या राष्ट्रध्वजातील चक्राचे नाव काय आहे?
हं.
आपल्या राष्ट्रध्वजातील चक्राचे नाव?
आपल्या भा राष्ट्रध्वजातील चक्राचे नाव अशोक चक्र आहे.
बरोबर, अशोक चक्र आहे. छान, सहा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. आता सातवी फेरी गट क्रमांक नाही याच्यातून घेऊ.
मोबाईल.
गट गट क्रमांक एक पासून सुरू होते. तुमच्यासाठी प्रश्न आहे, आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे हे उद्गार कोणी काढले? आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे हे उद्गार कोणी काढले?
आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे हे उद्गार तानाजी मालुसरे यांनी काढले.
बरोबर, तुमच्यासाठी दहा गुण मिळालेले आहेत. अभिनंदन. पुढच्या गटासाठी, महाराष्ट्र गटासाठी प्रश्न आहे, श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले?
श्यामची आई या पुस हे पुस्तक साने गुरुजी यांनी लिहिले.
बरोबर, तुम्हाला सुद्धा दहा गुण मिळालेले आहेत. पुढच्या तिसऱ्या गटासाठी, बिहार गटासाठी प्रश्न आहे, सर्वात कठीण पदार्थ कोणता?
सर्वात कठीण पदार्थ हिरा आहे.
हिरा आहे. बरोबर, दहा गुण मिळालेले आहेत आपणास. चौथ्या गटासाठी, गुजरात गटासाठी प्रश्न आहे, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली?
जय जवान जय किसान ही घोषणा जय जवान जय किसान ही घोषणा लालबहादूर शास्त्री यांनी दिली.
इक इकडं पहा, इकडं पहा बाळा.
उत्तर बरोबर आहे, तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. शेवटचा प्रश्न पंजाब गटासाठी या फेरीचा. महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा करतात?
महाराष्ट्र दिन एक मे या दिवशी साजरा करतात.
उत्तर बरोबर आहे. सर पॉज करा आता. पॉज करा. आपण सुरू करतोय पंजाब गटापासून. पंजाब गटासाठी प्रश्न आहे, वाघाचे पिल्लास काय म्हणतात? वाघाच्या पिल्लास काय म्हणतात?
वाघाच्या पिल्ल्याला बछडा म्हण बछडा म्हणतात.
बछडा म्हणतात, बरोबर. गट क्रमांक चार गुजरात साठी प्रश्न आहे. गुजरात साठी प्रश्न आहे, सिंहाच्या पिल्लास काय म्हणतात?
उत्तर बरोबर अस.
सिंहाच्या पिल्लाला छावा म्हणतात.
छावा म्हणतात, बरोबर. उत्तर सांगत असताना सरांकडे बघून सांगा. बिहार गटासाठी प्रश्न आहे, म्हशीच्या पिल्लास काय म्हणतात?
म्हशीच्या पिल्लास रेडकू म्हणतात.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. महाराष्ट्र गटासाठी प्रश्न आहे, शेळीच्या पिल्लास काय म्हणतात?
हां, तू रे.
शेळीच्या पिल्लास काय म्हणतात?
सिंहाच्या पिल्लास करडू म्हणतात.
शेळीच्या पिल्लास करडू म्हणतात. उत्तर बरोबर आहे, दहा गुण. पुढचा प्रश्न आहे पहिल्या गटासाठी, एक ते शंभर मध्ये समसंख्या किती आहेत?
एक ते शंभर मध्ये पन्नास समसंख्या आहेत.
बरोबर. थोडं स्टॉप करा. बिहार गटाला प्रश्न आहे, दोन डझन म्हणजे किती नग? दोन डझन म्हणजे किती नग? दोन डझन म्हणजे किती नग?
हां.
दोन डझन म्हणजे चोवीस.
बरोबर, टाळ्या वाजवा. त्यांना दहा गुण मिळालेले आहेत. महाराष्ट्र गटासाठी प्रश्न आहे, लोकमान्य या नावाने कोणाला संबोधतात? लोकमान्य या नावाने कोणाला संबोधतात?
लोकमान्य या नावाने लोकमान्य टिळक यांना संबोधले जाते.
बरोबर. आपण याचं उत्तर तुम्ही बाळ गंगाधर टिळक असं द्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, तुम्हाला या प्रश्नाचे गुण मिळतील. कर्नाटक गटासाठी प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर या नावाने कोणाला संबोधतात? स्वातंत्र्यवीर.
स्वातंत्र्यवीर या नावाने कोणाला संबोधतात?
स्वातंत्र्यवीर या नावाने सुभाषचंद्र बोस यांना ओळखले जाते.
उत्तर चुकलेलं आहे, थांबायचंय, सगळ्यांनी उत्तर सांगायचं नाही. हाच प्रश्न, ह्या गटाचा प्रश्न बोनससाठी अधिकच्या गुणासाठी जातोय पंजाब गटाकडे. तुम्ही सांगायचंय स्वातंत्र्यवीर या नावाने कोणाला ओळखतात?
सावरकर.
पूर्ण वाक्यात सांगा. स्वातंत्र्यवीर,
स्वातंत्र्यवीर यांना
स्वातंत्र्यवीर या नावाने,
स्वातंत्र्यवीर या नावाने सावर सावरकर ओळ
बरोबर आहे, पण सांगत असताना विनायक दामोदर सावरकर असं उत्तर द्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा बोनस पाच गुण मिळालेले आहेत. तुमच्यासाठी नियमित प्रश्न आहे, गुरुदेव या नावाने कोणाला संबोधतात? गुरुदेव या नावाने कोणाला संबोधतात? पुढच्या गटानं तयार राहायचंय, त्यांना नाही आलं तर. गुरुदेव या नावाने कोणाला ओळखतात?
दहा दहा सेकंद झाले, लवकर उत्तर द्यायचं आहे. वीस सेकंद झाले. पंचवीस सेकंद आणि तीस सेकंद. वेळ संपलेली आहे.
चला, पुढच्या गटासाठी अधिकचे गुणाची संधी आहे. गुरुदेव या नावाने कोणाला संबोधतात?
गुरुदेव या नावाने रवींद्रनाथ टागोर टागोर यांना.
टाळ्या वाजवा, बरोबर आहे. यांना बोनसचे पाच गुण मिळालेले आहेत आणि ह्या गटाला शून्य नियमितचे मिळालेले आहेत.
इकडे बघू.
आता गुजरात गटासाठी प्रश्न आहे, नियमितचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. सर्वात लहान चार अंकी संख्या कोणती आहे? सर्वात लहान चार अंकी संख्या कोणती आहे?
सर्वात लहान हजार ही संख्या
सर्वात लहान चार अंकी
चार अंकी संख्या ही हजार आहे.
किती हजार?
एक हजार.
एक हजार. सरांकडे बघून सांगायचं. एक हजार. तुला गुण किती देऊ मग? एक हजार देऊ का दहा देऊ?
दहा.
दहा गुण मिळालेले आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बिहार गटासाठी प्रश्न आहे आता नियमित प्रश्न. एक ते शंभर मध्ये संयुक्त संख्या किती आहेत? एक ते शंभर मध्ये.
दुसऱ्याने उत्तर द्यायचं, एकानंच द्यायचं नाही प्रत्येक वेळेस.
हा,
इकडे बघ. हम्म.
एक ते शंभर मध्ये संयुक्त संख्या. हा तू सांग आरव, तिला सांगता येत नाही.
हं, इकडे.
एक ते शंभर मध्ये चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहे.
उत्तर बरोबर आहे. तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत.
बिहार.
बिहार बिहार.
बिहारपासून सुरू झालं का नाही, त्यांच्यापासून दहा गुण मिळाले आहेत.
हं,
चला पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्र गटाला. सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती आहे? सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती आहे? तू सांग पृथ्वीराज.
हं.
सर्वात मोठी चार अंकी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव आहे.
उत्तर बरोबर आहे. तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. पहिल्या गटासाठी, कर्नाटक गटासाठी प्रश्न आहे, कोणती संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही?
कोणती संख्या मूळही नाही आणि संयुक्ती नाही?
संयुक्त.
हम्म एक.
एक.
उत्तर बरोबर बरोबर आहे. तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. आणि पंजाब गटासाठी नियमितचा प्रश्न आहे, एक ते शंभर मध्ये मूळ संख्या किती आहेत? एक ते शंभर मध्ये हा
एक ते एक ते शंभर मध्ये मूळ संख्या पंचवीस आहे.
पंचवीस आहेत. उत्तर बरोबर आहे. तुम्हाला दहा गुण मिळालेले आहेत. गुजरात गटासाठी नियमितचा प्रश्न आहे, एकक स्थानी सहा असल्यास ती संख्या मूळ ती संख्या विषम असेल की सम असेल? एकक स्थानी सहा हा अंक असल्यास ती संख्या सम असेल की विषम असेल? एकक स्थानी सहा असल्यास
पंधरा सेकंद. सतरा सेकंद.
विषम असेल की सम असेल?
एकक स्थानी सहा असल्यास विषम
सहा असल्यास.
एक.
संख्या म्हणतात.
ओके, तुमचं उत्तर चुकलेलं आहे आणि तुम्हाला नियमितचे शून्य गुण मिळालेले आहेत. हाच प्रश्न अधिकच्या गुणासाठी, बोनस गुणासाठी जातोय बिहार गटाकडं.
एकक स्थानी सहा अंक असल्यास ती संख्या सम असे म्हणतात.
ती संख्या सम असते. उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपल्या दहाच्या दहा फेऱ्या संपलेल्या आहेत. बिहार गटाला पुन्हा एकदा बोनस गुण मिळवण्याची संधी मिळाली आणि त्यांनी तो गुण मिळवलेला आहे. चला आपण आता बेरीज करूया, किती गुण पडले यांना? पडले शंभर पैकी किती पडले?
नव्वद. नव्वद.
नव्वद. नव्वद गुण पडले कर्नाटक गटाला. दुसरा महाराष्ट्र गटाला किती गुण पडलेत?
शंभर.
शंभर गुण पडले.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा.
आता बिहार गटाला किती गुण पडलेत? एकशे दहा गुण पडले बिहार गटाला. गुजरात गटाला किती गुण पडले?
पंच्याहत्तर.
किती?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पडले का?
नाही, पासष्ट.
पंच्याऐंशी पडले. इथं दहा कमी झाले, इथं दहा कमी झाले आणि इथं पाच मिळाले, पंच्याऐंशी गुण मिळाले.
वीस.
आणि पंजाब गटाला किती गुण मिळाले? पंच्याण्णव गुण मिळाले. मग मला सांगा बरं, पहिला नंबर कुणाचा? बिहारचा पहिला नंबर आला. बिहार या गटाचा पहिला नंबर. दुसरा नंबर कुणाचा आला?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र गटाचा दुसरा नंबर आला. आणि तिसरा नंबर कुणाचा आला? बघा बरं, पंजाब राज्याचा, पंजाब या गटाचा तिसरा नंबर आलेला आहे.
पंजाब. पंजाब.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या तिन्ही गटांचं अभिनंदन करायचं आहे. स्टॉप करा. चला तर ठीक आहे, आजच्या प्रश्नमंजुषा स्पर्धा क्रमांक एक या स्पर्धेचा निकाल या ठिकाणी आपल्या समोर जाहीर झालेला आहे. या स्पर्धेमध्ये एकूण पाच गट सहभागी झालेले होते. गटांची नावं कर्नाटक, महाराष्ट्र, बिहार, गुजरात आणि पंजाब. आणि यांचे दहा फेरी अखेर गुणदान जे मिळालेलं आहे ते खाली नोंदवलेलं आहे. याच्यामध्ये पंजाब हा गट
पुढून घे बाळा, पुढे ये, पुढं पुढून घे, जरा जवळून घे, हलवू नको, पुढून घे. इकडे बघा, समोर बघा, जोरदार टाळ्या वाजवा.
या ठिकाणी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय Ksagar सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि गोड खाऊ देऊन यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवायच्या. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. प्रश्नमंजुषा स्पर्धा क्रमांक दोन साठी तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आजची प्रश्नमंजुषा स्पर्धा संप.